GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, राज्यातील सर्वच कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महाराष्ट्र शासनानं अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. कोणता तो शासन निर्णय आहे आणि त्याचा नेमका फायदा कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील.
जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या नियोजन विभागाचा दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. शासकीय कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश तयार करण्यासंदर्भात, एम्प्लॉईज मास्टर डाटाबेस तयार करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील सर्व कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आलेली आहे आणि या अनुषंगानं एक जुलै दोन हजार चोवीस या संदर्भ दिनांकास कर्मचाऱ्यांचा सेवार्थ I D, भविष्य निर्वाह निधी, डी सी पी एस खाते क्रमांक, पॅन क्रमांक, आधार क्रमांक, कर्मचाऱ्याचं संपूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, निवृत्तीचा दिनांक, सेवेत रुजू झाल्यानंतरचं प पदनाम, कर्मचाऱ्याचा भ्रमणध्वनी क्रमांक, कर्मचाऱ्याचा ईमेल I D, सामाजिक प्रवर्ग, कर्मचाऱ्याची जात, धर्म, स्वग्राम, दिव्यांग व्यक्ती इत्यादी स्थायी स्वरूपाची माहिती, तसेच सध्या लागू असल्यास सध्याचं पदनाम, सध्याच्या पदावरील पदोन्नतीचा दिनांक, आश्वासित प्रगती योजना इत्यादी माहिती गोळा करण्यात येणार आहे. आणि या अनुषंगानं जुलै दोन हजार चोवीस नंतर शासकीय कर्मचाऱ्यांचा सर्वंकष माहिती कोश दोन हजार चोवीस विहित वेळेत अद्ययावत करण्यात येणार आहे आणि या संदर्भातलं वेळापत्रक देखील देण्यात आलेलं आहे आणि या अनुषंगानं आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि एम्प्लॉईज मास्टर डाटाबेस दोन हजार तेवीसच्या अनुषंगानं हा दोन हजार चोवीसचा डाटा जर अपूर्ण राहिला किंवा पूर्ण नाही झाला तर नोव्हेंबर महिन्याचं पेमेंट जे आहे ते वेळेत मिळणार नाही. माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या वेतन देयकासोबत नोव्हेंबर दोन हजार चोवीस to be paid in December दोन हजार चोवीस अशा प्रकारचं प्रमाणपत्र जोडलेलं नसल्यास माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं वेतन देयक कोषागार कार्यालय किंवा वेतन विभाग वेतन पथकामध्ये पारित केली जाणार नाहीत. प्रमाणपत्राशिवाय कोषागार कार्यालयाने कार्यालयाने वेतन देयके पारित कर करू नयेत अशा संदर्भातल्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं निश्चितच ज्या शासकीय कार्यालयाने वेतन देयके कोषागारात सादर होत नाहीत अशा सर्व कार्यालयांनासुद्धा त्यांच्या कर्मचाऱ्यांची व रिक्त पदांची माहिती ऑनलाईन आज्ञावलीद्वारे नोंदणी करण्यासंदर्भात कळवण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भातली विहित कालावधी जो आहे तो सुद्धा देण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच ही माहिती जी आहे ती अद्ययावत करावी लागणार आहे. माहिती अद्ययावत झाल्याबाबतच अर्थ व सांख्यिकी संचालनालयानं दिलेलं प्रमाणपत्र माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या वेतन देयकासोबत व माहिती कोशातील माहिती बरोबर असल्याबाबतचं प्रमाणपत्र माहे फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत जोडलेलं नसल्यास अशा कार्यालयाचे दे वेतन देयकं जे आहे ते अधिदान व लेखा कार्यालयानं कोषागारानं न स्वीकारता संबंधित कार्यालयांना ती योग्य त्या पूर्ततेसाठी परत पाठवावीत, अशा पद्धतीच्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांना या सर्व माहितीचं संकलन करावे लागणार आहे. आणि निश्चितच राज्यातील सर्व शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना एम्प्लॉईज मास्टर डाटाबेस माहि सर्वंकष माहिती कोश जो आहे तो अद्ययावत ठेवावा लागणार आहे, तरच माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं वेतन देयक होणार आहे, वेतन होणार आहे. या माहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या वेतन देयकासोबत या संदर्भातलं परिपूर्ण असलेलं प्रमाणपत्र जोडावं लागणार आहे. त्यामुळे निश्चितच ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी होती, महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.